बहुप्रलंबित भारत अमेरिका करार आता गेल्या पुढच्या 3 ते 4 दिवसात पूर्ण होण्याची शक्यता आहे. खुद्द ट्रम्प यांनी सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन करून करारावर सहमती दर्शवली. त्याआधी अमेरिकेनं हर तऱ्हेनं भारताला नमवण्याचा प्रयत्न केला, टॅरिफचा भडीमार केला, भारताला डेड इकॉनॉमी म्हटलं. मात्र नंतर स्वतःच माघार घेत भारताशी करार करण्यास तयारही झाला, अगदी टॅरिफही कमी केला. हे घडलं ते काही पडद्यामागच्या घडामोडींमुळे आणि या पडद्यामागे होते राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि त्यांनी अमेरिकेला दिलेला एक कडक इशारा. कसं साध्य झालं हे पाहूया एक रिपोर्ट. अमेरिका भारताशी मुक्त व्यापार करार करण्यास तयार झाला. या एका बातमीपूर्वी बरंच काही घडलं होतं. भारतासह इतर शक्तिशाली देशांनी व्यापार करार करण्यास सुरुवात केली. न्यूझीलंड, ओमान, ब्रिटन नंतर युरोपच्या 27 देशांनी भारतासह करार केला आणि अमेरिकेला शह दिला. हे होत असताना अमेरिकेनं बरेच प्रयत्न करून भारतावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. ऑगस्टमध्ये ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवर 50% कर लावला होता. ट्रम्प यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला डेड अर्थात मृत म्हटलं होतं. भारत रशियाकडून तेल खरेदी करतोय आणि म्हणून युक्रेन युद्धात त्याला मदत केली जातीये असा निराधार आरोपही केला. मात्र याच आठवड्यात सोमवारी अचानक ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदींना फोन केला आणि व्यापार करारावर सहमती दर्शवली. असं अचानक काय घडलं की अमेरिकेनं नमतं घेतलं? जशा पडद्यावर अनेक जागतिक राजकीय आर्थिक घडामोडी घडत होत्या, तशाच घडामोडी पडद्यामागेही घडत होत्या. गेल्या वर्षी सप्टेंबरच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनमध्ये गेले होते. तिथं त्यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांची मैत्रीपूर्ण भेट घेतली होती. त्यानंतर काही दिवसांनी भारतानं अमेरिकेसोबत बिघडलेले संबंध सुधारण्याचेही प्रयत्न तीव्र केले. याच संदर्भात राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांना वॉशिंग्टनला पाठवण्यात आलं होतं. तिथं त्यांनी अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांची भेट घेतली. ही माहिती अमेरिकन मीडिया ब्लूमबर्गनं सूत्रांच्या हवाल्यानं दिली. या अहवालानुसार या चर्चेत डोभाल यांनी भारताची भूमिका स्पष्ट करताना अमेरिकेला थेट इशाराही दिला होता. भारत अमेरिकेसोबत सुरू असलेली कटुता संपवू इच्छितो आणि पुन्हा व्यापार करारावर चर्चा सुरू करण्यास तयार आहे. मात्र भारत कोणत्याही प्रकारच्या दबावाखाली येणार नाही. जर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या टीमनं कठोर भूमिका घेतली तर भारत सध्याच्या अमेरिकन सरकारचा कार्यकाळ संपण्याची वाट पाहू शकतो. भारतानं यापूर्वीही अमेरिकेतील कठीण सरकारांचा सामना केलाय. ट्रम्प यांनी भारताच्या विरोधात वक्तव्य करणं थांबवावं, जेणेकरून संबंध पुन्हा रुळावर येऊ शकतील. डोभाल यांनी हा इशारा दिला आणि त्यांच्या या चर्चेनंतर काही दिवसांतच परिस्थिती बदलू लागली. 16 सप्टेंबर रोजी ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त फोन केला आणि त्यांच्या कामाचं कौतुक केलं. त्यानंतर वर्षाच्या अखेरपर्यंत दोन्ही नेत्यांमध्ये आणखी 4 वेळा फोनवर चर्चा झाली. याच दरम्यान दोन्ही देश कर कमी करण्याच्या कराराच्या दिशेनं वाटचाल करत राहिले आणि सोमवारी अचानक ट्रम्प यांनी सोशल मीडियावर भारत आणि अमेरिकेदरम्यान व्यापार करार झाल्याचं जाहीर केलं. भारतीय वस्तूंवरील अमेरिकेचा कर 18% कमी करण्यात आला.
रशियाकडून तेल खरेदी करण्यावरून भारतावर लावलेला 25% अतिरिक्त कर देखील काढून टाकण्यात आलाय. मात्र भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं अशी कोणतीही भेट झाली नव्हती असं स्पष्ट केलंय.
Keshav, responding to your question regarding report by Bloomberg, I would like to say that there is absolutely no basis for that report. No such meeting or no such visit has taken place.
जरी ही भेट झाली नसली तरी आणखी काही भेटींद्वारे दोन देशांमधील कटुता संपवण्याचे प्रयत्न झाले. अलीकडेच भारतातील अमेरिकन राजदूत सर्जिओ गोर आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची भेट झाली. त्या भेटीत संरक्षण, व्यापार आणि खनिज यांसारख्या मुद्द्यांवर मोकळेपणानं चर्चा झाली. दरम्यान भारतानं आता अमेरिकेवर पूर्णपणे अवलंबून राहणार नाही असा संदेश दिलाय. भारतानं रशियासोबतचे संबंध मजबूत ठेवलेत, तसंच युरोप आणि ब्रिटनसोबतही व्यापार करार केलाय. इतर देशांसोबतही भारत आपले आर्थिक संबंध वाढवतोय. मात्र त्याचवेळी भारत आपली मोठी बाजारपेठ गमावणार नाही याची काळजी देखील भारताकडून घेतली जाते आणि त्या दृष्टीनं झालेल्या प्रयत्नांना आता यश येतानाही दिसतंय. Bureau report, NDTV Marathi.